भन्नाट वडापाव अफलातून झालेला आहे. टेस्ट अप्रतिम आहे. तिखट मध्यम आहे. जर जास्त हवं असेल तर जास्त मिरच्या खायच्या आहेत. वाव. बटाटे वडे करण्यासाठी इथे सहा बटाटे घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेते, पाणी काढून घेते. कुकरमध्ये जाळी ठेवते, त्यावर एक भांडं भांडं ठेवलं आहे, त्यामध्ये पाणी ठेवलं आहे आणि एक झाकण ठेवते आणि यावर बटाटे. असे वाफेवर बटाटे शिजून घेते. कुकर लावून चार शिट्ट्या काढून घेणार आहे. चार शिट्ट्या झाल्या. कुकरची वाफ गेल्यानंतर झाकण काढलेलं आहे आणि आता हे बटाटे काढून घेते. बटाटे गार होऊ द्यायचे. गार झाल्यानंतर सालं काढून घेते. बटाटे गार होईपर्यंत बटाटे वड्यासाठी लागणारं वाटण करून घेते. इथे एक चमचा, छोटा एक चमचा धने घेतलेले आहे, पाऊण चमचा जिरं घेतलेलं आहे, दहा बारा लसूण पाकळ्या, अगदी छोटासा आल्याचा तुकडा आणि सहा मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकता. आणि अर्धा चमचा मीठ घेतलेला आहे. हे मिक्सरला जाडसर फिरून घेते किंवा आपण कुटूनही घेऊ शकता, पण मिक्सरला पटकन होतं म्हणून पल्स मोडवर फिरून घेणार आहे.
जाडसर वाटण करून घेतलेलं आहे. थंड झाल्यावर बटाटे सोलून घेते. बटाटे कुस्करून घेते. कुस्करून छान बटाटे वडे लागतात. फोडणी घालते बटाट्यांना. एक चमचा तेल घातले. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालंय. एक छोटा चमचा मोहरी घालते. एक छोटा चमचा जिरे, चिमूटभर हिंग, दहा बारा कढीपत्त्याची पानं, थोडीशी हळद आणि हे वाटण. गॅस एकदम कमी करायचा आहे. कच्चेपणा सर्व निघून जायला हवा म्हणून परतून घेते. अगदी चिमूटभर परत मीठ घालते. वाटणामध्ये मीठ घातलं होतं. आणि अगदी पाव चमचा पिठी साखर. ही ऑप्शनल आहे, आवडत नसेल तर नाही घालायची. याने छान चव येते. अगदी पाव चमचा घातलेला आहे. गॅस बंद करते. ही फोडणी या बटाट्यावर घालते. गार झाल्यावर हाताने मिक्स करायचे आहे. मूठभर कोथिंबीर घालते.
मस्त खमंग सुवास येतोय. आता इथे मिठाचा अंदाज घ्यायचा आहे. थोडंफार कमी वाटलं तर आपण मीठ घालायचं आहे. सर्व मिक्स करून घेते. जाड फोडी असतील तर पुन्हा थोडेसे अशी प्रेस करायचं आहे. मस्त. आता याचे छोटे छोटे गोळे करून घेते. साईज आपल्या आवडीनुसार आपण करायची आहे, छोटी मोठी. इथे मी मध्यम साईज करते. याप्रमाणे सर्व गोळे करून घेते. बटाट्या वड्याच्या वरच्या आवरणाचं पीठ भिजवते. दोन वाट्या इथे बेसन घेते. बेसन बारीक घ्यायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे. इथे दोन वाट्या बेसन घेतलंय. चवीनुसार मीठ घालते याच्यामध्ये. थोडं थोडं पाणी घालून पीठ छान फेटून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही, असं छान फेटायचं आहे. आणि मग नंतर सगळ्यात शेवटी सोडा घालायचा आहे. आता इथे मी छान पीठ असं छान फेटून घेते. थिकनेस बघा, एवढा थिकनेस हवा आहे. आणि हे बघा, असं छान पीठ फेटायचं आहे, एकाच अँगलमध्ये फेटायचं आहे. जेव्हा वडे तळायला घ्यायचे तेव्हा सोडा घालायचा आहे. एकीकडे तेल गरम करायला ठेवते. बटाटे वड्यांसाठी मिरच्या लागतात, त्या तळून घेते, पण याला मध्ये अशी चीर दिलेली आहे, त्यामुळे मिरच्या तळताना फुटत नाहीत, फुटून अंगावर उडत नाहीत, म्हणून मध्ये चीर दिलेली आहे. मिरच्या तळून घेते. मिरच्या तळून काढल्यानंतर लगेच याच्यावर मीठ भुरभुरायचं आहे, म्हणजे मिरच्यांना मीठ छान लागलं जातं आणि मिरच्या छान लागतात. या बाजूला ठेवते. छोटा पाव चमचा सोडा, बेकिंग सोडा किंवा खाण्याचा सोडा घालायचा आहे आणि छान मिक्स करायचं आहे. वडे तळायला घेतानाच सोडा घालायचा आहे.
एवढा थिकनेस हवा आहे बघा, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. वड्यासोबत चटणी करते, त्यासाठी या बॅटरमधलं हे बघा थोडंसं मिश्रण घेते. असं शेवसारखं सोडायचं आहे आणि छान कुरकुरीत तळायचं आहे. छान कुरकुरीत तळले गेले, काढून घेते. एक मोठा गड्डा लसणाचा घेतलेला आहे, पुसून घ्यायचा आहे आणि साली सकट घ्यायचा आहे. हा सुद्धा तळून घेते. छान कुरकुरीत तळून घेते. यामुळे छान वड्यांची चटणी लागते. सावकाशीने तळायचं आहे. बदामी रंगावर तळून घेते. लसूण छान तळला गेलाय बघा, बदामी रंगावर तळला गेलाय, काढून घेते. हे सर्व गार होऊ द्यायचं आहे. चाळणीमध्ये एक टिश्यू पेपर ठेवला आहे आणि खाली प्लेट, यावरती तळलेले वडे काढून घेणार आहे. म्हणजे याची वाफ निघून जाईल आणि छान खुसखुशीत कुरकुरीत वडे होतील. यासाठी यामध्ये वडे काढून घेते. एकीकडे तेल गरम झालंय. मिरच्या आणि चटणीसाठी बारीक शेव काढलेलं तेच तेल घेतलेलं आहे, फक्त गाळून मोठ्या कढईमध्ये ठेवलेलं आहे. आणखीन थोडंसं तेल याच्यामध्ये ॲड केलं आहे. वड्यांचं बॅटर एकसारखं करून घेते. हा एक गोळा घ्यायचा आहे, या बॅटरमध्ये मिक्स करायचा आहे. छान हे सर्व याला कोट करून घ्यायचं आहे आणि यावरती घालायचं आहे. घातल्यानंतर लगेच चमचा बाजूला घ्यायचा आहे. छोटा चमचा घेते, त्याने सोपं पडतंय. हे बघा, जेवढे मावतील तेवढेच वडे घालायचे आहेत, जास्त गर्दी नाही करायची, लगेच पलटी नाही करायचे, थोडेसे तळू द्यायचे. हे बघा, आता पलटी करते. वाव, खूप छान. हे बघा, भन्नाट. हा पहिला वडा थोडासा जास्त तळला गेलाय, एक इथे बसू शकेल म्हणून अजून एक घालते याच्यामध्ये. हे इकडचे तोपर्यंत उलटी पालटी करून घेते. वाव, खूप छान. यामध्ये मी हळद घातली नाहीये. छान खमंग बदामी रंगावर खुसखुशीत आणि कुरकुरीत तळून घेते. वडे छान तळले गेलेत बघा, खूप सुंदर तळले गेलेत आणि कुरकुरीत झालेले आहेत. काढून घेते. हे बघा, अगदी भन्नाट झालेले आहेत वडे. काढून घेते. हे असं काढून घ्यायचं आहे. पुन्हा हे बॅटर एकसारखं करून घेते आणि यामध्ये हा गोळा टाकून छान हे कोट करून घेते. वा, खूप मस्त. आणि या उरलेल्या पिठाची भजी करणार आहे. मीडियम फ्लेमवर गॅस ठेवते आणि चटणी करून घेते तोपर्यंत साईडला. गार झालंय, याचा हलकासा असा चुरा करून घेते. हा चुरा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालते. तळलेला लसूण, यामध्ये मिरची पूड घालते. काश्मीरी आणि बेडगीची ही पूड आहे. प्लेन मिरची पूड घालायची आहे. चवीनुसार मीठ घालायचे आणि हे मिक्सरला फिरून घेते. एकीकडे हे वडे मध्ये मध्ये पलटी केलेत मी. वा, खूप छान झालेत. खूप मस्त झाली आहे चटणी. हे बघा, तिखट मीठ बघायचं आहे चेक करून, कमी जास्त वाटलं तर आपण याच्यात घालून मिक्स करून एक फक्त पल्स मोडवर फिरवायचं आहे. ही परफेक्ट झालेली आहे. छान बदामी रंगावर तळला गेला आहे. काढून घेते वडे. तेल निथळून घ्यायचं आहे. या उरलेल्या पिठामध्ये एक कांदा चिरून घेतला, हा घालते. मिक्स करून घेते. थोडासा ओवा घालते यामध्ये. छान भजी तळून घेते. वडापावसाठी हे पाव आणलेले आहेत. पाव कट करून घेते. चटणी लावते, दोन्ही साईडला लावते चटणी. ही चटणी तिखट नसते त्यामुळे बाधणार नाही जास्त खाल्ली तरी.
वडा आणि तळलेली मिरची. ही मिरची पण तिखट नाही आहे. वाव, खूप मस्त. सोबत एक्स्ट्रा चटणी हवी असेल तर. आणि उरलेल्या पिठाची भजी खूप मस्त. म्हणजे बघ किती कुरकुरीत झाली भजी. वाव, भन्नाट मेनू आहे. काही जणांना चिंचेची गोड चटणी आवडते, तशी मला आवडते, त्यामुळे मी सोबत घेणार आहे चिंचेची चटणी, थोडीशी लाल चटणी, वडापाव, वडा आणि मिरची. आपल्याला ही साधी सोपी वडापावची रेसिपी आवडली असेल तर वंदूज फूड ट्रॅव्हलला लाईक शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा आणि साध्या सोप्या रेसिपीसाठी वंदूज फूड ट्रॅव्हल बघत राहा. Thank you. भन्नाट वडापाव.